कफ्तान नाईटी नावाने विक्री होते, कारण की फॅशन अकॉर्डिंग चालते हे नाईटीचे कलेक्शन. म्हणून जर तुम्ही नवीन बिझनेस करायचा विचार करताय तर नाईटीमध्ये युनिक कलेक्शन नक्की ठेवा. फ्लावरची डिझाईन मिळते, हेवी ग्रीन डिझाईन आहे, खूप प्रमाणामध्ये विक्री होते. लब्बर असतं आणि ते लब्बरची थिकनेस पण पाहू शकतो. अकॉर्डिंग आपल्या बॉडी अकॉर्डिंग ते ॲडजस्ट होतो. प्रॉडक्ट तसे मेंटेन करायला लागतात. कस्टमरांना ती वस्तू काय विकायची तर त्यांना थोडंफार नॉलेज पाहिजे का एम साईज म्हणजे थर्टी एट, एल म्हणजे चाळीस किंवा एक्सेल म्हणजे फॉर्टी टू. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते biggest textile manufacturing company Ajmera fashion. Biggest textile म्हणजे खूप मोठी कंपनी आहे. टेक्स्टाईल म्हणजे कपड्याच्या व्यवसायामध्ये उतरायचं आहे, तुम्हाला काही नवीन करायचं असेल किंवा तुम्हाला चांगल्या प्रमाणामध्ये ग्रो करायचे, तुमचा ऑलरेडी व्यवसाय आहे त्यांच्यासाठी तुम्ही येऊ शकता सर्वात मोठी कंपनी अजमेरा फॅशनमध्ये, जिथे तुम्हाला नाईटी मिळणार आहे, कुर्ती मिळणार आहे, ड्रेस मटेरियल मिळणार आहे, लेडीज अंडर गार्मेंट मिळणार आहे. तुम्हाला बॉर्न बेबीचे कलेक्शन पाहिजे, पॅटर्न अकॉर्डिंग पाहिजे किंवा तुम्हाला किड्स वेअरचे कलेक्शनमध्ये व्हेरायटी मेंटेन करायची आहे. तुमचा ऑलरेडी दुकान आहे त्याच्यामध्ये तुम्हाला भर टाकायचे नवीन कलेक्शनची, येऊ शकता तुम्ही. नवीन दुकान उघडायचे तुम्हाला, येऊ शकता तुम्ही. बट आज मी सांगणार आहे नाईटीचा व्यवसाय कशा पद्धतीने आपण करू शकतो. चला जाऊया कलेक्शन पाशी आणि त्यासोबत बोलूया. तर सर्वात अगोदर लेटेस्ट कलेक्शन जे आहे ते दाखवणार आहे कफ्तान. हो, कफ्तान नाईटी नावाने विक्री होते, कारण की फॅशन अकॉर्डिंग चालते हे नाईटीचे कलेक्शन. म्हणून जर तुम्ही नवीन बिझनेस करायचा विचार करताय तर नाईटीमध्ये युनिक कलेक्शन नक्की ठेवा. युनिक कलेक्शन ठेवण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे का तुम्हाला जे पाहिजे किंवा तुमच्या कस्टमरांना जे हवं ते तुम्ही त्यांना देऊ शकता. इतर दुकानपेक्षा तुमच्या दुकानावर भीड असावी, कस्टमर तुमच्यापाशी जास्त याय याय पाहिजे. त्यासाठी तुम्हालाही काही नव्या दृष्टिकोनातून क तुम्हाला व्यवसाय पाहायला पाहिजे, तेव्हाच तुम्ही चांगल्या प्रमाणामध्ये व्यवसाय करू शकता. आणि मित्रांनो, मी जसं तुम्हाला सांगितलं नाईटीचा बिझनेस कशा पद्धतीने करू शकतो. नाईटी तुम्ही तुमच्या घरातच ठेवा, कमीत कमी वीस पंचवीस तीस हजाराचा माल तुम्ही ठेवा, ऑटोमॅटिक जाणारे कलेक्शन आहे, कारण की लागत असतात, गरजेची व्हेरायटी तुम्ही ठेवताय, नेहमी आपल्याला लागते. आणि म्हणूनच आजच्या तारीखमध्ये नाईटीचे कलेक्शन खूप चांगल्या प्रमाणामध्ये विक्री होत आहे. अजमेरा फॅशनमध्ये तुम्हाला पाच हजारपेक्षाही जास्त कलेक्शन पाहायला मिळणार आहे नाईटीमध्ये. म्हणजे तुम्ही क्वांटिटी पाहू शकता, खूप सर्व क्वांटिटीमध्ये तुम्ही चॉईस करू शकता. तुम्हाला चॉईस चांगली मिळाली तर तुम्ही कस्टमरांना चॉईस देऊ शकता. कस्टमरांना चॉईस दिली, कस्टमर एक जर तुमच्यापाशी आले, म्हणजे तुमचा घर आहे, घरामध्ये तुमचे चार लोक आहेत किंवा पंचवीस लोक आहेत, आजूबाजूचे शेजारी तुम्ही पकडा, किती लोके असेल त्या लोकांना फक्त एक कस्टमर आला ना तर तोच कस्टमर पाच कस्टमरांना बोलू शकतो. तशी व्हेरायटी मेंटेन करा. त्यांनी जर एकदा नाईटी वेअर केली तर एक कमेंट येते, खूप चांगला आहे, कुठना घेतला, कितीला घेतला, हा प्रश्न सर्वांना असतो. आपल्याला आवडते ना ती वस्तू, आपण समोरनं जाऊन विचारतो कितीला घेतलाय, काय घेतलाय, कशा पद्धतीने घेतलाय. ती वस्तूचे प्रॉडक्ट मेंटेन करा, कस्टमर ऑटोमॅटिकली बनतात. आणि त्याच्यासाठी तुम्हाला काही इतर खर्च करायची गरज नाहीये. स्टेटस ठेवा, रोज अपडेट द्या, बस, बाकी ऑटोमॅटिकली कस्टमर येतीलच येतील. अगेन मी तुम्हाला दाखवते नाईटीचे कलेक्शन आणि खूप छान वेल्वेट बेस राहणार आहे आणि क थोडा स्ट्रेचेबल राहणार आहे. हा होजरी कपडा असतो, लायक्रा नसतो. लायक्रामध्ये अजून व्हेरायटी आहे, ते पण मी तुम्हाला नजरासमोर दाखवणार आहे. हे पहा, फ्लावरची डिझाईन मिळते, हेवी ग्रीन डिझाईन आहे, खूप प्रमाणामध्ये विक्री होते. तुम्हाला प्रिंटमध्ये, कॉटन प्रिंटमध्ये फ्लावर पाहिजे, मिळून जाणार. त्याच्यानंतर थोडंसं युनिक कलेक्शन आपण पाहूया. हे पहा, सिंपल सोबर कपडा राहणार आहे आणि छान डिझाईन मिळून जाणार आहे. प्रिंटची प्रिंटची गॅरंटी आहे. धुतल्याने किंवा मशीनीने कपड्याचा कलर जाणं किंवा छोटे छोटे बारीक बारीक बुंदे येतात, म्हणजे कपड्याचे रू येतात, नाही येणार, प्रॉडक्ट गॅरंटी. ह्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे जम्बो साईज. हे पहा, साईज तुम्ही पहा, अगदी छाई साईज तुम्हाला मोठी मिळते आणि पर्टिक्युलर तुम्हाला ह्याच्यामध्ये चार पीस मिळणार आहे, तर चार डिफरंट कलर मिळणार आहे. कोणताही पीस सिंगल नाही मिळणार, हे लक्षात घ्या. अगेन नाईटी कलेक्शन फ्लावर आणि काही युनिक डिझाईनमध्ये. हे पहा, इथे, अ, लब्बर असतं आणि ते लब्बरची थिकनेस पण पाहू शकतो, अकॉर्डिंग आपल्या बॉडी अकॉर्डिंग ते ॲडजस्ट होतो. त्याच्यानंतर अजून एक कलेक्शन दाखवणार आहे. मित्रांनो, कलेक्शन खूप सर्व आहे, जम्बो साईजमध्ये पाहिजे किंवा ती त्या बाजूला तुम्ही बघणार आमचा फर्मा रेडी आहे. आम्ही जी कटिंग करतो, मास्टर जे कटिंग करतात ना, ती वस्तू का दाखवली जात असते. त्याप्रमाणे फर्मामध्ये काही वेळेस कसं असतो का एम साईजमध्ये कोणी थर्टी टू पण ठेवतो, कोणी थर्टी सिक्स पण ठेवतो, कोणी थर्टी एट ठेवतो. पण अजमेरा फॅशनचा फर्माही तुम्हाला शेअर करत असतात, कारण की साईज अकॉर्डिंग विक्री होते, प्रॉडक्ट तसे मेंटेन करायला लागतात. कस्टमरांना ती वस्तू का विकायची तर त्यांना थोडंफार नॉलेज पाहिजे का एम साईज म्हणजे थर्टी एट, एल म्हणजे चाळीस किंवा एक्सेल म्हणजे फॉर्टी टू, डबल एक्सेल म्हणजे फॉर्टी फोर.
आणि सर्वात मोठी साईज म्हणजे जम्बो साईज, ती सुद्धा अवेलेबल आहे. फर्माच्या हिशोबाने पाहिजे तेही मिळणार आहे. कलेक्शन तुम्हाला भरपूर मिळणार आहे. डिझाईनही तुम्हाला एकापेक्षा एक मिळून जाणार आहे. तर आता मी तुम्हाला थोडंफार ह्या बाजूला दाखवणार आहे, म्हणजे पलीकडे. तर पलीकडे कसं आहे, इथेही नाईटीचे कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे, पण इथे थोडंसं वेगळं मिळणार आहे. म्हणजे लग्नाप्रसंगामध्ये जी नाईटी जास्त चालत आहे ना ते कलेक्शन. हे पहा, साटेन कपडा राहणार आहे, अगदी छान आणि अगदी भारी दिसणारा कलेक्शन आणि क-, खूप प्रमाणामध्ये विक्री होतो, मार्जिन चांगली मिळते, म्हणजे नफा चांगला आहे. तर हा व्यवसाय नक्की तुम्ही आरामात करू शकता. या आशेवर आपण ह्या व्हिडिओला इथेच संपू. पुन्हा भेटूया अजमेरा फॅशनमध्ये. धन्यवाद.